हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar, president, Akhil Bharatiya पूर्व सैनिक सेवा परिषद, पश्चिम महाराष्ट्र प्रांत, आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आगळा वेगळा कार्यक्रम, देशातला पहिला कार्यक्रम बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four Green F M Sangli यांच्या संयुक्त विद्यमान आपण प्रस्तुत प्रस्तुत करत आहोत. या कार्यक्रमाद्वारे सैनिकांच्या आणि त्यांच्या पत्नींच्या अनुभवांवरून आर्मी लाईफ कसं असतं, सोल्जर, सैनिक, कम्बॅटंट, फायटर कशा ती कल्पना काय आहे, त्यांच्या अनुभवात आपण जाणून घेत आहोत. ज्याप्रमाणे सैनिक बॉर्डरवर अतिशय मन लावून सेवा देतो, देशसेवा करतो, ते अभिमान मिळवतो, त्याच पद्धतीनं त्याच्या अब्सेन्सीमध्ये त्याची पत्नी संसार सांभाळते, ती पण त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग असायला पाहिजे, हे आपल्याला आतापर्यंत अनुभवातून आलं असेल. पण प्रत्येक अनुभव निराळा, प्रत्येक ब्रँचचा अनुभव निराळा, प्रत्येक सैनिकाचा अनुभव निराळा. आज आपल्याला फॉर्च्युनेटली आपल्या स्टुडिओमध्ये आपले गेस्ट आलेले आहेत, वेटरन सुभेदार मेजर अतुल जोशी आणि त्यांची सुविद्य पत्नी सौ अपर्णा अतुल जोशी. सर, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. मॅम, तुमचं स्वागत आहे. सर, पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारतो, आपण या अनुभवातून ना, आपल्या अनुभवातून सैनिकी जीवन कसं असतं ह्याची जानकारी आपण देत आहोत लोकांना.
Thank you sir.
तर या कार्यक्रमाद्वारे मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारू इच्छितो जोशी साहेब, की आर्मी जॉईन करण्यापूर्वी तुमचं आयुष्य, सिलेक्शनला गेला तुम्ही, त्यानंतर सिलेक्शन झालं, सोपं नाही सिलेक्शन होणं सुद्धा, त्यानंतर मेडिकली फिट होतात आणि ऑल इंडिया मेरिटमध्ये झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगला जावं लागतं. ट्रेनिंग नंतर पहिली पोस्टिंग, हा टप्पा पहिला टप्पा तुमचा, याबद्दल, या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हां, thank you sir. पहिला टप्पा म्हणजे आपल्या कामाची सुरुवात त्या खेडेगावात नव्हती.
ओके,
गावचं नाव देशिंग, कवठेमहांकाळ तालुका आणि sangli जिल्हा.
देशिंग, अच्छा, ओके.
माझं बालपण, जन्म सगळं देशिंग गावामध्ये झालं.
ओके,
दहावीपर्यंत शिक्षण शाळेमध्ये महालक्ष्मी हायस्कूल देशिंग हरोली आणि अकरावी बारावी कॉमर्स देशिंगमध्येच ज्युनियर कॉलेजमध्ये झालं. त्यानंतर माझं graduation Chintamanrao college of commerce sangli येऊन राहिलो आणि post graduation Ganpatrao Arwade college of commerce Sangli.
sangli, okay, राईट, okay
In the mean time बारावी झाल्यानंतर मला आर्टिफिशियल अप्रेंटिससाठी कॉल आला होता, पण माझं कॉमर्स बॅकग्राऊंड असल्यामुळं मला तो एक्झाम क्लिअर करता आला नाही.
ओके, बरोबर आहे,
त्यानंतर ठरवलं की आपला एकच एम आहे की देशाची सेवा.
बहुत बढिया,
पण प्रॉब्लेम सगळ्यात मोठा होता हाईटचा.
ओके,
भरपूर प्रयत्न केले पण हाईटला कुणीच काही करू शकलं नाही.
ते काय करताय,
पण त्यामध्ये एक ऑप्शन असं सापडलं की क्लेरिकल जॉबमध्ये हाईटच्या विशेष महत्व नाही आहे, तिथं height minimum one sixty two पाहिजे.
बरोबर, ओके,
मग त्यावेळी असं ठरवलं की क्लेरिकलच्या ज्या एक्झाम असतील किंवा आर्मीच्या कोणत्याही एक्झाम असतील आपण त्याची तयारी करायची. आणि खेडेगावातून डबा यायचा बसमधून. जिल्हा परिषदेच्या अंडर एक हॉस्टेल चालतं sangli, महात्मा गांधी हॉस्टेल.
बर, हां हां हां,
तर त्या हॉस्टेलमध्ये आम्ही राहायचो. मग आमचे जे आदर्श स्टुडंट्स होते ते कोण इन्स्पेक्टर झाले, कोण गव्हर्नमेंट जॉबमध्ये जॉईन झाले, कोण पोस्टामध्ये जॉईन झाले.
ओके, बर बर, अच्छा,
दहावीच्या मेरिटवरती माझाही नंबर पोस्टामध्ये वेटिंगमध्ये पडला.
बर,
इन the mean time मला ही ग्रॅज्युएट एंट्री हवालदार क्लर्कची एक्झाम माहिती मिळाली आणि मी ठरवलं की आपण कोल्हापूरला जायचं.
ओके ओके ओके.
जून एकोणीसशे एक्क्याण्णव साली परीक्षा दिलेली.
वय काय असेल त्यावेळी तुमचं?
त्यावेळी माझं twenty one and half
okay, young, अगदी यंग. ओके,
आणि इकडचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन संपत आलेलं. मग तीन महिने असताना मला नोव्हेंबर पाच नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालंय.
अच्छा, हा, अरे वा, ओके,
आणि फॉर्च्युनेटली कोल्हापूर ए आर ओ मधून मी एकटा स्टुडंट होतो ज्याने ग्रॅज्युएट एंट्री हवालदार क्लर्कची exam out of fifty seven student pass केली होती.
correct, अरे बापरे, काय कमाल आहे बघा. ओके,
त्यानंतर सर माझं सोळा डिसेंबर एक्क्याण्णवला जॉईनिंग झाली एअर बी आर ओ गयामध्ये, टेंबलाई हिल.
अच्छा. बर, ओके, हां,
तिथून संध्याकाळी मी गोवा एक्सप्रेसनं गेलो आणि सतरा डिसेंबरला अहमदनगरला पोहोचलो, Armoured Corps Central School त्यामध्ये.
अच्छा, okay, yes, अच्छा, ओके ओके
तर तिथं माझं बेसिक ट्रेनिंग पाच महिन्याचे झाले आणि साधारणपणे मे मध्ये, मे एंडपर्यंत आमचं ट्रेनिंग संपलं होतं.
ओके ओके,
आम्हाला फिजिकलचा काहीच इतका अनुभव नव्हता, कारण कंबाईन फॅमिली, शेती हा मुख्य व्यवसाय, त्यामुळं घरात बैल, म्हैस वगैरे सगळे गाय असायची, त्यांची सेवा करायचो आम्ही.
बरोबर आहे. होय होय, हो, बरोबर आहे. हां हां
आणि हे करत करत आम्ही शिक्षण घ्यायचो. आणि असं नाही की शिक्षण पण असं जस्ट पासिंग नाही आहे, स्कॉलरमध्ये पहिला दुसरा कायम नंबर असायचा दहावी बारावीला पण.
हां, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. होय होय
आणि त्यावेळेचा फर्स्ट क्लास म्हणजे खूप मोठे मानले जायचे.
होय, फार रेअर होतं ते.
तर सिक्स्टी सेव्हन पर्सेंट मला मार्क्स होते बारावीलाही आणि दहावीलाही तितकेच होते.
अच्छा, ओके, अरे वा,
आणि असं करत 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 आर्मीची आम्ही जास्त परीक्षा न देता मिनिमम परीक्षा दिल्या आणि ह्या पहिल्याच परीक्षेमध्ये मी क्लिअर झालो आणि अहमदनगर पोहोचलो.
व्हेरी गुड, बरं बरं, ओके,
तर ते पहिले सुरुवातीचे ट्रेनिंग जे होते, वेगवेगळ्या प्रदेशातून लोक आलेली, बंगालचा आहे कोण, आसामचा आहे कोण, उत्तराखंडचा आहे कोण, जम्मू काश्मीरचा आहे, पूर्ण वेगवेगळ्या साईडची लोक आलेली.
होय, पूर्ण भारत आहे, बरोबर आहे.
साधारणपणे आम्ही चाळीस लोक झाल्यानंतर आमचं ट्रेनिंग सुरू झालं आणि त्यामध्ये आम्ही ग्रॅज्युएट एंट्री तीन लोक होतो.
ओके, बर, अच्छा
तर ते आम्हाला म्हणायचे, ही दोघं शिकलेली लोक आहेत, तर ह्यांच्याकडून जे पॉसिबल असेल ते आउट ऑफ टर्न पण काम करून घ्यायचं आमचं.
अच्छा,
आम्हाला खूप आनंद वाटायचा की काही वाटायचंच नाही काम कितीही केलं तरी.
बरोबर, करेक्ट करेक्ट, हां,
असं करत करत आम्ही ट्रेनिंग तर सगळीकडेच हार्ड असतं बेसिक, कारण आर्मीला एक बेस आहे तो सर्वांना एकसारखाच पाहिजे.
कम्प्लीट झालं. होय होय, अगदी अगदी, बरोबर,
कारण सैनिक बनवायचं म्हणजे त्या लोकांनी, आमच्या इन्स्ट्रक्टर लोकांनी आमच्यासाठी जे कष्ट घेतलेत त्यांना पण मी धन्यवाद देतो की आम्हाला त्यांनी एक सैनिकच्या लायक तयार केलं.
होय, करेक्ट,
आणि त्यानंतर आमची रवानगी डिपो बटालियनमध्ये क्लेरिकल ट्रेनिंगसाठी झाली.
ओके.
बरेच दिवस, साधारणपणे दोन तीन महिने अहमदनगरमध्येच होत.
कुठल्या गावाला? नगरलाच. अच्छा, Okay, right.
Ahmednagar तसं खूप मोठं सेंटर, तिथं आठ सात आठ मोठे युनिट आहेत, लेफ्टनंट जनरलची कमांड आहे, दोन तीन ब्रिगेडियर आहेत, मेजर जनरल डेप्टी आहेत आणि चार ट्रेनिंग रेजिमेंट्स आहेत, डिपो बटालियन वेगळे आहे, रेकॉर्ड ऑफिस वेगळे आहे.
बरं, सिनियर. अच्छा, या या, अच्छा,
इतकं मोठं सेंटर असताना आम्हाला खूप अभिमान वाटायचा की आम्ही रणगाड्यामध्ये बसणार, पण आम्हाला ऍक्च्युअल फौज काहीच माहिती नाही.
हां हां, बरोबर आहे की, बरोबर आहे.
पण रणगाडा तिथं गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेला पाहिला त्यावेळेला वाटायचं कसे काय चालवत असतील लोक. तर त्यातली आमच्या सोबतची जी मुलं होती त्यांचं रणगाड्याच्या ट्रेनिंगसाठी D and M, basically driving and मेंटेनन्सच्या ट्रेनिंगसाठी ते गेले आणि आम्ही क्लर्क स्टाफ होतो तिघजण.
हां, ओके,
आम्ही आम्हाला त्यांनी म्हटलं यांना इथं ठेवून काय करायचं, वर्किंगच करावं लागणार, त्यापेक्षा यांना ट्रेनिंग रेजिमेंटमध्ये डिटेल करू.
ऑफिस, अच्छा, बर, पाठवून द्या.
मग आम्हाला हो आम्हाला तिथल्या ॲडज्युटंट आणि हेड क्लर्क यांच्या अंडर ट्रेनिंगसाठी पाठवून दिलं.
करेक्ट, तिथे आवश्यकता जास्त आहे. बरोबर बरोबर,
साधारणपणे जून फर्स्ट वीक ते ऑगस्ट ट्वेंटी पर्यंत आम्ही जवळजवळ अडीच महिने त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग रेजिमेंट्समध्ये हेड क्लर्कच्या अंडर काम शिकलो, बेसिक काम शिकलो.
अच्छा, हो हो, हां हां हां, राईट, घेतला, बरं बरं, ओके,
कारण आमच्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन एक वेगळा होता की ही लोक शिकून आलेली आहेत, graduate entry, direct entry, उद्या यांचं ट्रेनिंग झालं की हे हवालदार बनणार आहेत आणि हवालदार बनून एकदम लवकरात लवकर सिनियर होणार.
हम्म. हा हा post graduate graduate आहेत. हो हो सिनियर होय, बरोबर आहे ते.
त्याप्रमाणे त्यांचं नॉलेज आणि त्याचा नॉलेजचा फायदा घेत आर्मीला आपल्याला काय बेनिफिट घेता येईल अशा प्रकारचे ट्रेनिंग आमच्या सिनियर्सने आम्हाला दिलं.
राईट, बरोबर, व्हेरी गुड, बरोबर, व्हेरी नाईस.
त्यामुळं आम्ही कोणत्याही प्रोजेक्टला किंवा कोणत्याही कामाला ऍक्सेप्ट करत, ते आत्मसात करत नॉलेज आम्ही हळूहळू वीस ऑगस्टपर्यंत पोहोचलो आणि वीस ऑगस्टला आम्हाला मौका मिळाला.
ओके, अच्छा,
आम्ही चार महिन्याच्या ट्रेनिंगसाठी औरंगाबादला शिफ्ट झालो.
ओके, बरोबर आहे. तिथे एसीटी आहे.
A C T S, Army Clerk Training School.
Okay
चार महिन्याचं ट्रेनिंग झाल्यानंतर आमची पहिली posting Hisar thirty three armoured डिव्हिजनमध्ये आमची एट लाईट कॅव्हलरीमध्ये माझी पोस्टिंग झाली.
okay, बर, हो, कॅव्हलरीमध्ये. ओके
डिसेंबरमध्ये आम्ही तिथून निघालो आणि जानेवारीच्या तीन चार तारखेला हिसारमध्ये पोहोचलो.
ओके ओके,
तर तो एक अनुभव असा होता की आम्हाला गेल्यानंतर आमच्याकडे सर्व लोक असे पाहत होते जणू काय हा कोण आला वेगळा, छोटीशी हाईट आणि सगळे धिप्पाड लोक, शीख जाट राजपूत समाजाची कौमी रेजिमेंटमध्ये पोस्टिंग झाली.
हा हा, एलियन आलं कोण, आर्मी युनिफॉर्म आणि हा हा, बरोबर आहे, बरोबर, होय होय होय,
पण त्यांनी आम्हाला तिथल्या कमांडिंग ऑफिसरनी, सेकंड इन कमांडनी, अकाउंट्सचा स्टुडंट असल्यामुळे त्यांनी डायरेक्ट अकाउंट ब्रँच दिली आणि त्या युनिटचे भरपूर फंड्स होते, चांगले फंड्स होते, तर ते मेंटेन करायला आम्ही सुरुवात केली.
या बरोबर, हा हा, ओके, ग्रेट ग्रेट, हो,
आणि माझ्यासोबत एक हेडक्लर्क होते, त्यांनी मला बेसिक जे फौजची डिसिप्लिन आहे ती शिकवली.
ओके,
त्यामुळे मी त्या सर्वांचा खूप आभारी आहे.
ग्रेट ग्रेट, बहुत बढिया.
आणि त्या युनिटमध्ये फर्स्ट पोस्टिंग मला साडेपाच वर्ष मिळाली आणि परत त्या लोकांनी माझं काम बघून, माझं हॅबिट बघून मला परत त्यांनी त्यांच्या हार्डकोरमध्ये ठेवलं, जेणेकरून मला एक टेन्युअर घेऊन घेऊन परत त्याच युनिटमध्ये सेवा करायचा मौका मिळाला.
ओके, हिसार, हा हा, ओ I C, म्हणजे
तर अशी टोटल मी साडे दहा वर्ष सर्व्हिस केली त्या युनिटमध्ये, हिसार प्लस रुडकी.
हिसारमध्ये. अच्छा, रुड़की हिसार, ग्रेट ग्रेट, बहुत बढिया. एका देशिंग सारख्या खेड्यातला मुलगा जातो, सिलेक्ट होतो, आयुष्य बदलतं, पूर्ण आयुष्य बदलतं. सत्तावन्न स्टुडंट मधून मी एकटा सिलेक्ट होतो आणि मग जसं काम केलं त्याच्यातून सिद्ध झालं की बाई हे सिलेक्शन करेक्ट होतं. आणि आर्मी बनवतो, एखाद्या मातीच्या गोळ्याला देखील बनवतं मस्तपैकी एक मूर्ती जी देशासाठी उपयोगी पडणार आहे. आणि प्रत्येक सोल्जर एक ॲसेट आहे देशाचा. आपण इथं थोडा ब्रेक घेऊया sir.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार, सुप्रभात. कंधों से कंधे है मिलते. This is what the soldier is made of. त्याच्यात ॲटिट्यूड असतो, ते फायटिंग स्पिरिट असतं आणि एकत्र जेव्हा आपण असतो त्यावेळी देशाचं फायदा करायचा आणि कशा पद्धतीने आपण देशवासियांची सेवा करू शकतो ही जाणीव तिथे निर्माण होते. आणि आता या वयामध्ये त्याचा एक अभिमान आहे की यस, आयुष्यात काहीतरी चांगलं केलं आपण.
मॅडम, मी तुमच्याकडे वळतो. लग्नानंतर आयुष्य बदलतं स्त्रीचं, तर लग्नाच्या आधीचं आयुष्य, त्यानंतर लग्नानंतर तुम्ही ठरवलं का की आर्मी माणसाला लग्न करायचं, की जस्ट एक कोइन्सिडन्स तुम्ही दाखवलं म्हणजे पसंत पडलं आणि मग लग्न झालं, आणि त्यानंतर तुम्ही सासरी आला, सासरी येऊन दुसरं सासरं म्हणजे आर्मीमध्ये जायचं आहे, तर तिथे गेल्यानंतर मग जाणवतं की अरे हे सासरेपेक्षा माहेरपेक्षा चांगलं आहे, हा अनुभव येतो. तर या टप्प्या पहिल्या पोस्टिंग त्या टप्प्याबद्दलचा तुमचा प्रवास सांगा.
Good morning sir.
Good morning.
माझा जन्म कर्नाटकमध्ये झाला, सदलगा गावी.
ओके.
ते पण असं खेडेगावच होतं, त्यामुळं तिथं एक दोन वर्ष शिकले आणि त्यानंतर मी माझे मामा इथं sangli शहरामध्ये राहायचे, मग त्यांच्याकडे पुढील शिक्षणासाठी मी आले इथं.
okay. बर ओके.
मग इथं शाळा राजमती गर्ल्स हायस्कूल इथं माझी शाळा झाली आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय इथे झालं.
ओके. ओके. हां हां ओके.
आणि ग्रॅज्युएशन नंतर लगेचच मग घरी हालचाल सुरू झाली की <laughs> हो, लग्नाचं बघायचं वगैरे असं सगळे सुरू झालं.
ओके. हो, बरोबर आहे. ते वयात आलं, मुलगी आली म्हणजे तसं होत असते. राईट राईट. ओके. हां हां
मग त्यावेळेस असंच बोलता बोलता असंच रिलेटिव्ह मध्ये वगैरे असं झाल्यानंतर त्यावेळेस यांचं स्थळ आलं.
हो. ओके.
आणि नाही नाही आमच्या रिलेशन्स मधनं अशी ओळख निघाली आणि ओळखीने मग हे स्थळ असं असं आहे असं सांगितलं गेलं.
रिलेशनमध्ये का तुमचं? नाही. अच्छा, बरं. अच्छा, ओळखी नाही. अच्छा, बरं बरं. असं असं, बरोबर. हो हो, बरं बरं.
मग त्यावेळेस समजलं की हे असे असे आर्मीमध्ये सर्व्हिस करतायत.
आर्मी. ओके.
तेव्हा काय करावं हे समजेना की हो म्हणावं की नाही, कारण आर्मीविषयी काही माहितीच नाही, कधी ऐकलंही नव्हतं आणि कोण आहे पण नाही आपल्याकडे, तसं बॅकग्राऊंड पण नाही.
बरोबर बरोबर. खरंय खरंय. आणि आपलंही वय लहान असतं, असं काही.
हा, तेव्हा अजून एवढे मॅच्युअर झालेलंच नसतं ना, जस्ट शिक्षण पूर्ण झालं आणि लगेचच हे असं झाल्यामुळं काहीच माहिती नाही.
खरंय खरंय, बरोबर आहे. Okay, right.
मग आता कन्फ्युजन मध्ये होतं की काय केलं पाहिजे.
बरोबर आहे.
मग घरचे सगळे म्हटले की छान आहे स्थळ, छान आहे, मुलगाही छान आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, आर्मीमध्ये सर्व्हिस आहे, तर हरकत नाही.
हा, होय, बरोबर आहे.
तेव्हा मग लग्न झालं nineteen fourth February nineteen ninety nine.
अच्छा, Okay, बरं. मग तुम्ही लगेच गेला तिकडे आर्मीमध्ये जॉईन व्हायला का तुमचं पोस्टिंग कुठे होतं तेव्हा?
हो,
नॉन फॅमिली.
नगर अहमदनगर.
अहमदनगरलाच होते.
अरे मग काय, मग फॅमिली स्टेशन आहे.
हा, मग ते थोडे दिवस म्हणजे एक दोन महिने मी गावी राहिले, दोन तीन महिने.
अच्छा, सासरी.
हो, सासरी राहिले, देशिंग गावी.
ओके, देशी. ओके.
सासरी पण माझे सगळे मंडळी सगळे चांगले आहेत, सासरे सासूबाई बाकी गावचे सगळेच चांगले.
हो हो, बरोबर. हम्म. अच्छा अच्छा, ओके. नाही, ज्या फॅमिलीतून मुलगा डायरेक्ट हवालदार होतो ना, ती फॅमिली चांगली असणारच.
हो हो, म्हणजे सासू सासरे असे म्हणजे असे वाटले नाहीत की कोणी वेगळे, आई वडिलांच्या सारखंच त्यांचं आमच्याशी वागणं होतं.
That's nice, that's nice, very good. बरोबर. मग तुम्ही त्यांना जॉईन केव्हा झाला?
मग आम्ही लगेच म्हणजे एक दोन महिने मे महिन्यामध्ये
मे महिन्यात तुम्ही नगरला गेला.
हो, अहमदनगर.
नगर फार लांब नाही, जवळ.
हा, लांब नाही त्यामुळेच गेलो. पण ते पहिल्यांदा जाताना मग कोणीतरी पाहिजे.
हा हा
मग आमच्या सासूबाई आल्या बरोबर सोबतीला, कारण काही माहितीच नाही कसं राहायचं कसं.
होय. अच्छा अच्छा. खरंय खरंय खरंय. नवीन संसार, सगळंच नवीन, नवीन जागा, नवीन लोक.
हो, नवीन सगळंच. हो
हा जरा हेजिटन्सी असते, कसं होईल, म्हणजे आपण टनलमध्ये येतो ना, एंटर करतो, डार्क असं, पुढं काय आहे माहित नाहीये, असं स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे.
हो कस हो बरोबर.
परंतु मग तिथे क्वार्टर्स मिळाले तुम्हाला? अरे वा, very good, lucky, very lucky. बर, मग तिथे संसार सुरू झाला.
हो हो सर.
Okay okay.
<laughs>
तिथले अनुभव सांगा काही.
तिथले अनुभव म्हणजे कसं एकदम नवीनच होतो.
बरोबर आहे की?
मग बरेच म्हणजे आता आपली आर्मी म्हटल्यावर सगळ्या स्टेटचे जॉईन झालेले असतात आपल्याला.
होय होय होय.
मग शेजारी होते, हरियाणाचे होते, हिमाचलचे होते.
बर बर बर.
मग यांच्याशी आमची मैत्री झाली.
ओके.
मग तिथून मग माहिती होत नाही.
आणि तुम्ही शिकलेलं त्यामुळे हिंदी बोलण्याचा काही प्रॉब्लेम नव्हता.
हो, माहिती व्हायला लागलं. मग हिंदी बोलायचं, हिंदीच आम्ही सहसा बोलत होतो, काय बोलायला म्हणजे येतच होतं, त्यात काय प्रॉब्लेम झाला नाही.
हा हा हा, बरोबर. बर बर. अच्छा अच्छा, व्हेरी नाईस. मग तिथे गणेश मंडळ वगैरे, गणेश पूजा, कारण ते फार फेमस आहे आपलं.
हो
शिवजयंती, गणेश पूजा आपण जबरदस्त करतो.
हो हो
त्याचे व्हिडिओज बघतात लोक आणि सिव्हिलियन्स पण एन्जॉय करतात की काय जबरदस्त.
हो
म्हणजे सीएचएनला पण आपण गणपती पूजन आणि शिव शिवजयंती करतो.
हो
हे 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 जे आहे ना फायटिंग स्पिरिट किंवा आपल्या महान लोकांचं कर्तृत्व सांगण्याचं फार महत्वाची गोष्ट आहे. तर असा कुठला त्यावेळेचा अनुभव, पहिली पोस्टिंग माहीत नाही काय आहे मग. आणि मला आठवतं की हिंदी शब्द तूर डाळीला काय म्हणायचं हे समजत नसतं. मग ते समोरचा माणूस हिंदी असेल त्याला कळणार पण नाही तूर डाळ म्हणजे काय पाहिजे.
हो होय हो बरोबर.
<laughs> That's interesting. चला बढिया. तुमचं आणि तिथलं असं काही सिच्युएशन लक्षात आहे का? नगरची पहिल्यांदा गेला तुम्ही तिथे, मग क्वार्टर्स मिळाले, लकी आहात तुम्ही, लोकांना क्वार्टर्स मिळत नाहीत आणि ते ह्यांची रँक सिनियर असल्यामुळे लगेच मिळालं पण असणार आहे.
हो हो मिळाले. हो, क्लर्कमध्ये असल्यामुळे आणखीन हे असल्यामुळे मिळालं.
बहुत बढिया, गुड गुड. हो हो, फास्ट मिळालं या का.
पण तिथले अनुभव म्हणजे एकदम छानच सगळे अनुभव होते. सगळे शेजारी वगैरे आम्हाला म्हणजे आमचाच परिवार आहे असंच वाटलं आम्हाला.
हा हा,
थोड्या दिवस ऍडजस्ट व्हायला थोडा time लागला.
वेळ लागतो, that's okay. बरोबर आहे,
मग हो, आम्हाला म्हणजे पहिल्यांदा वाटायचं हे शेजारी दुसऱ्या स्टेटचे आहेत, यांच्याशी आपण कसं काय बोलावं एकदम.
बरोबर आहे, करेक्ट,
पण त्या आमच्यापेक्षा जास्त वर्ष राहिलेल्या होत्या आर्मीमध्ये ना, त्यामुळे त्याच आमच्याशी ऍडजस्ट करून राहिल्या की तुम्ही इथं असं हे करू नका, जरी ते ड्युटीला गेले तरी आम्ही आहोत इथे, आपण सगळे म्हणून राहू असं.
बरोबर आहे. अनुभव अनुभवी आहे. हा, अच्छा अच्छा अच्छा, ग्रेट ग्रेट, बहुत बढिया, बहुत बढिया.
आणि त्यानंतर दोन हजार साली मला मुलगा झाला.
ओके,
तो एक अनुभव थोडा होता वेगळाच.
सांगा ना, सांगा सांगा सांगा.
<laughs> ते म्हणजे मला आपल्या आर्मी हॉस्पिटलमध्ये एम एच मध्ये ऍडमिट होते, नगरमध्येच, अहमदनगरलाच.
बरोबर आहे. हा, नगरला. अच्छा, ओके, हा, चांगलं आहे हॉस्पिटल.
मग त्यावेळेस माझ्या सासूबाई आलेल्याच होत्या.
अच्छा,
आणखीन म्हणजे असं त्यावेळेस फोन वगैरे असे नव्हते आपले, स्मार्टफोन वगैरे काहीच नव्हतं.
हा हा खरंय खरंय खरंय, बरोबर आहे.
साधे फोन सुद्धा एकमेकांकडे असायचे नाहीत.
होय.
फक्त मेसेजेस पोहोचू, ऑफिस टू हॉस्पिटल आणि हॉस्पिटल टू ऑफिस एवढंच सांगू शकतो आणि तिथून मग मेसेज घरी यायचा, असं व्हायचं.
अच्छा अच्छा, अरे बापरे. हा
मग अचानकच असं अजून डेट पुढे होती पण पेन सुरू झाल्यामुळे रात्री बारा वाजता ऑफिसमधून एक जण येऊन यांना सांगितले की असं असं तुमच्या मॅडमना आपल्या हॉस्पिटलमधले डॉक्टर त्या दिवशी नेमके सुट्टी गेले होते.
अच्छा, हो हो बरोबर. हा हा अच्छा, ओ अरे बापरे, ओके.
आणखीन मग तिथून जिथं आपले आर्मी हॉस्पिटल आहे तिथून जे सिव्हिल हॉस्पिटल सरकारी दवाखाना आहे ना, तो होता जवळजवळ सात किलोमीटर.
मग हा हा ओके. अरे बाप,
मग तिथून मला अँब्युलन्समधून नेलं.
ओ my God.
त्याच्या आधी मेसेज यांना पोचवलं बारा वाजता रात्री.
बर बर, हा
ऑफिसमध्ये गेल्यावर ऑफिसवाल्यांनी येऊन सरांना लगेचच मेसेज दिला की असं असं तुमच्या वाईफना तिकडं नेलं.
अच्छा अच्छा, Okay okay,
मग हे आपले स्कूटर घेऊन माझ्या आधी तिथे पोचले होते.
अच्छा, ओके, व्हेरी गुड.
मॅनेज केलं सगळं. रात्रीचे बारा वाजताचा टाइम, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स पण अवेलेबल असत नाहीत कधी कधी ना, त्यांनी सगळं मॅनेज केलं.
अच्छा, होय तेच ना, बरोबर आहे, खरंय खरंय खरंय, बरं, व्हेरी गुड. आनंद, देवाची कृपा आली हातात तुमच्या.
पहिला मुलगा झाला. हो.
भाव मॅम, आपण इथे थोडा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. मॅडमचं आवडतं गाणं संदेसे आते हैं. मला वाटतं हे गाणं सगळ्या आर्मी नेव्ही एअरफोर्सच्या लेडीजना आवडत असेल, कारण त्याची आतुरतेनं वाट बघतात. मग ते husband maybe on the borders, maybe on temporary duty somewhere, आणि सारखं होतं आर्मीमध्ये, सारखं होतं, ऑपरेशन तुमचे चालू असतात, कारण आवश्यकता आहे की जर जितकं तुम्ही स्वेटिंग जास्त कराल पीस स्टेशन पीस टाइमला, तेवढं तुमचं ब्लिडिंग कमी होणार आहे. आणि एक सोल्जर महत्वाचा आहे, देशाचा ॲसेट आहे ते, तो वाचला पाहिजे, हे महत्वाचं आहे. म्हणून ते ट्रेनिंग आवश्यकच आहे. आर्मीमध्ये जास्तच हे होतं, प्रत्येक वेळी टेम्पररी ड्युटी गेले बाहेर, मागे आई आणि मुलं राहतात आणि तिच्यावर जबाबदारी असते. तर सर, मी तुमच्याकडे वळतो. आयुष्यातला भरपूर अनुभव असतील, एक अनुभव असा सांगा की जेव्हा तुम्ही म्हातारे व्हाल, तूच अजून म्हातारे व्हाल आणि शरीर साथ देणार नाही, तेव्हा तो अनुभव तुमचं सलाईन मेडिसिन ऑक्सिजन असणार आहे, अभिमान वाटणार आहे की मी आर्मीत जॉईन केला, आयुष्याला अर्थ मिळाला, असा कुठला अनुभव आहे?
Thank you sir. जसं सांगितलं आपण आता की सोल्जर म्हणजे एक आर्मीचे ॲसेट आहे, देशाचे ॲसेट आहे.
बिलकुल
तर सोल्जरचं सुद्धा जे कर्तव्य आहे ते कर्तव्यच त्याला पुढे जाण्यासाठी चालना देत असतं.
खरंय खरंय,
पुढचं आयुष्य जगण्यासाठी त्याला ताजेतवाने गवत, ग्रीन ग्रीन एरिया जो असतो ना तो देत असतो.
मिळत. हा
तसे माझे खूप अनुभव आहेत, पण सगळ्यात एक्सपिरियन्स जास्त होता तो ऑपरेशन पराक्रमचा.
होय, ओके,
आपण पी स्टेशनमधून एकदम फॅमिली लाईफ सुरू केली अहमदनगरमध्ये आणि तीन वर्षाच्या अहमदनगरच्या टेन्युअर नंतर आपल्या नेक्स्ट युनिटमध्ये जसं पोचलो रुडकीला, within fifteen days operation Parakram start झालेलं आहे.
अगदी, हा okay, Parakram started, ओके,
तुमचे कोण रिलेशनमध्ये आहे, कोणाची डेथ होते, तुम्ही कधीही कधी जाऊ शकत नाही.
बरोबर आहे,
पण ऑपरेशन पराक्रमचे जे इव्हेंट्स होते त्या इव्हेंट्समधला स्टार्टिंग इव्हेंट नाही पण सेकंड थर्ड इव्हेंट्समध्ये असं देशामध्ये माहोल झाला होता की आता आपण जायचं आणि आक्रमण करायचं.
ओके, बस बस लाहोर कब्जा करायचं.
आणि माझ्याकडं अकाउंट्स असल्यामुळं मी लोकांची सॅलरी पी स्टेशनमधून घेऊन जायचं, लोकांच्या घरी पैसे पोचवायचे, हा पैसे वाटायचे.
हो, बरोबर आहे, महत्वाचा आहे. बरोबर, होय, बरोबर. अरे बापरे, मोठं काम आहे ते. अच्छा,
मग त्यावेळी बँकिंग फॅसिलिटी म्हणजे पी स्टेशनमधून ड्राफ्ट बनवायचा, राजस्थानमध्ये जिथं बँक जवळ आहे त्या बँकेत डिपॉझिट करायचा, जायचं, टायअप करायचं, सीओला घेऊन जायचं, कारण कमांडिंग ऑफिसर त्याला स्वतःच हे करावं लागायचे.
हो, करायचं. होय होय, बरोबर आहे, सही, बरोबर आहे, बरोबर
त्यानंतर ते पन्नास लाख साठ लाख असे पैसे असायचे, ते कॅश विड्रॉ करून घेऊन यायचे आणि डिस्ट्रीब्यूट करायचे.
बरोबर,
पण एकदा असं झालं की जानेवारीच्या फर्स्टला मी ड्राफ्ट घेऊन पोचणार, त्यानंतर सगळं सगळे आर्मी डिस्पर्स झालेली, आपल्या आपल्या टार्गेट एरियामध्ये गेलेली, आणि मला सहा दिवस लागले त्यांना हुडकायला, माझ्या लोकांना हुडकायला.
ओके, बरोबर आहे, पुढे गेलेले, बरोबर. ओ my, अरे बापरे,
तो जो एक्सपिरियन्स होता ते सहा दिवस आम्ही कसे काढले ते फक्त काढणाऱ्यालाच माहिती आहे.
खरं आहे, खरं अनुभव,
त्याचा बाकीच्यांना सोल्जर अनुभवू शकतो काय कंडिशन असते, पण बाकी सिव्हिलच्या लोकांना त्याचा काहीच अनुभव नाही, कल्पना सुद्धा करणार नाही, त्यांनी अंदाज सुद्धा करू शकत नाही की असं पण होऊ शकतं.
बरोबर, काहीच कल्पना नाही, काहीच, बरोबर, खरं आहे, खरं आहे,
तुमचं काय आहे, तुमच्याकडे खायला आहे, प्यायला आहे, पाणी कसलं आहे, काही सुद्धा नाही.
हो, हम्म, बरोबर,
तुम्ही सहा दिवस सेना सेवा कोरच्या टँकमधून, टँकच्या पाठीमागे जो टँक ट्रान्सपोर्टर असतो त्यामध्ये बसून, दगडामध्ये बसून आम्ही दिवस काढले.
हम्म, बरोबर, हो,
ते सहा दिवस खूप आठवणीत राहण्यासारखे आहेत आणि समाधान आहे त्यातून की मी हा सहाव्या दिवशी मी माझ्या पलटणला जाऊन भेटलो आणि सहाव्या त्यानंतर लोकांना पेमेंट दिली.
ग्रेट, खरं आहे, खरं आहे, आणि समाधान आहे. येस येस, हाय हाय,
पेमेंट देणे म्हणजे ते त्यांचा हक्क आहे, ते त्यात त्यांचं जे समाधान आहे ते देण्यात सुद्धा एक समाधान असतं की ज्या लोकांनी आपल्याला ह्या कामासाठी ठेवलेलं आहे त्या कामाची पूर्तता झाली म्हणजे एक आपल्याला एक मानसिक समाधान असतं की हा
अगदी बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, येस, बरोबर, होय होय. नाही, मी सांगतो ना सर की आणि हे असेच ॲटिट्यूड काम करणारे लोक असतील ना तर तो सोल्जर फायटिंग करायला मागे पुढे पडणार नाही. त्याला माहिती आहे somebody is taking care of me, कोणती माझी काळजी घेतोय, मला एक पैसा कमी पडणार नाही आणि एक पैसा कोणी जास्त देत नाही.
हो, येस, हो,
म्हणजे माझा अनुभव सांगतो, मी एअरफोर्समधून रिटायर झालो होतो आणि चार वर्षानंतर एअर हेडक्वार्टरकडून मला एक चेक आला चारशे रुपयाचा की चिल्ड्रन एज्युकेशन फंडचे तुमचे पैसे राहिले होते ते तुम्हाला आता पाठवते. ही ही स्पेशालिटी. पैसा आरामात येतोच, तुम्हाला एक पैसा कमी कोणी देणार नाही, एक पैसा जास्त कोणी देणार नाही, पण तुमचे हार्ड अर्न मनी आहे. आणि तो सोल्जर फ्रीली वागतो तिथे की येस, माझं हे काम मी करतोय कारण माझे काळजी घेणार कोणतरी माझं आहे. ही काळजी तुम्ही घेतली, काय महान काम आहे ते. आणि या अशा कामामुळं आयुष्यभर लक्षात राहणाऱ्या गोष्टी की भाई मी काहीतरी केलं बाबा देशासाठी, त्या सोल्जरला फ्री केलं, मना वरी नाही तर पैसा मिळतो की नाही, वेळेवर येतो की नाही. मॅडम, मी तुमच्याकडे येतो, एक अनुभव तुमच्या आयुष्यातला भरपूर असतील मला माहिती, प्रत्येक स्टेशनमध्ये प्रत्येक पोस्टिंगमध्ये ट्रॅव्हलिंग करताना देखील अनुभव येतात आपल्याला असे निराळे जे बाहेर नाही मिळणार, कॉमन माणसाला नाही मिळणार.
असा एक अनुभव आम्हाला सांगा की ज्यात तुम्हाला अभिमान वाटतं, अरे बरं झालं त्या इंजिनियर आणि आर्मीच्या माणसाचं मला स्थळ आलं होतं, मी चॉईस करेक्ट केला, आर्मी माणसाचं लग्न केलं, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला.
असे आता अनुभव बरेच आहेत, पण एक अनुभव असा होता जेव्हा आम्ही जम्मूला पोस्टिंग होतो, सांबा सेक्टरमध्ये होतो आम्ही.
ओके ओके
तर तिथं म्हणजे व्यवस्थित होतं आमचे क्वार्टर्स वगैरे, चेकपोस्ट वगैरे होते, सगळं व्यवस्थित होतं. पण एक दिवशी सकाळी असं अचानकच एक घटना घडली. त्याच्यामध्ये हे म्हणजे मिस्टर आमचे गेले पहाटे पाच वाजता युनिटमध्ये पोहोचले, क्वार्टरपासून जवळच होतं, ऑफिसमध्ये गेले आणि मुलं लहानच होती, सुट्टी होती त्या दिवशी.
हो बर हो हो बरोबर आहे, राईट,
मुलांना अशी सवय होती की उठल्यानंतर गेम खेळायचा, कॉम्प्युटर ऑन करून गेम खेळायचा.
बरं बरं हां हां
मग हे दार बाहेरूनच लावून गेले होते, कारण फक्त आमचे आमचेच लोक होते.
हो बरोबर बरोबर
मग तिथून असं कॉल आला यांचा की असं असं तुम्ही उठून असं जास्त हालचाल वगैरे करू नका, शांत राहा, इथे कोणीतरी असं अननोन व्यक्ती आहे असं.
बरं, ते रिस्क, हां हां हां
हा, मग त्यावेळेस म्हणजे एकदम घाबरल्यासारखं झालं.
बरोबर आहे की बरोबर आहे,
ते असं पडदा जरा खिडकीचा सारून बघितला तर खाली सगळे गन घेऊन आमची माणसं होते, आमच्या क्वार्टर्सच्या साईडनं सगळेच होते, प्रोटेक्शनसाठी होते.
बरोबर, राईट, प्रोटेक्शन बरं ओके
मग तेव्हा मग मुलांना असं शांत म्हणजे बसवलं की आता तुम्ही काही हालचाल करू नका, उठू नका, जसे आहे तसे राहूया आपण सगळे.
बरोबर, हां करेक्ट, शांतता, हां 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 तेच मारला.
तो एक असा होता अनुभव.
पण हे आता माझ्या फॅमिलीला देखील हे तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये शांत राहणं, बोलणं सोपं आहे.
त्यावेळेस आम्हाला म्हणजे मॉकड्रिल आम्हालाही दिलेली असते की तुम्ही कसं हा कसं तुम्ही अलर्ट राहायचं त्या टाइममध्ये.
येस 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 हा त्याबद्दल सांगा. अच्छा ओके बरोबर,
तुम्ही जर तुमचं क्वार्टर वरच्या बाजूला असेल तर खालच्या लोकांनी काय करायचं, वर यायचं, खाली थांबायचं नाही आणि सगळे तुम्ही एकत्र राहायचे फॅमिली, असं आम्हाला सांगितलेलं असतं.
अच्छा बरोबर आहे, येस येस बरोबर, व्हेरी गुड.
मग म्हणजे तो असेपर्यंत सायरन वगैरे काही वाजवलं जात नाही ना, अलर्ट नंतर गेल्यानंतर मग सायरन हा ऑल क्लिअर
नाही नाही हो हा या ऑल क्लिअर सायरन, ओके आता सगळं नॉर्मल आहे, तुम्ही आता नॉर्मल ऍक्टिव्हिटी करू शकता.
राहू शकता. हो
बहुत बढिया मॅम, अभिमान वाटतो की आर्मीच्या माणसाचे लग्न केलं म्हणून हे अनुभव आला.
हो, खूप जास्त. हो, हे अनुभव आता आम्ही बाहेर कुठे आणखीन असतो तर नसतात.
खरंय, नाही तर इथंच असता तुम्ही तर साडी दागिने ह्याच्यातच अडकून पडला असता, हो ना?
हो, आणि वेगवेगळे स्टेट्स आम्हाला फिरायला मिळतात, बघायला मिळतं, कॉन्फिडन्स येतो.
येस, कॉन्फिडन्स येतो.
कधी सहलीलाही नाही गेलेली मुलगी डायरेक्टली सगळे स्टेट बसून फिरून फिराली.
म्हणतात की जितकं हा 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 तेच ना, इमॅजिन इमॅजिन म्हणजे आई वडिलांना पण अभिमान वाटत असेल की माझे जावई आर्मीमध्ये आहे.
हो, खूप सगळ्यांना.
एक आहे आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये मध्ये कुणी जरी घरातलं गेलं ना, ते घराला अभिमान वाटतो, शेजार मित्रांना अभिमान वाटतो की माझा मित्र असा असा आहे. हे ट्रान्सफॉर्मेशन आहे सोसायटीमध्ये की येस कुणीतरी आहे जो हे करतोय. बहुत
आम्हालाही म्हणजे खूप अभिमान असायचा की हा माझे हस्बंड असे युनिफॉर्म वगैरे घालून एक एकदम छान जेव्हा रेडी होऊन जातात.
करेक्ट आणि येस, बरोबर आहे.
आणखीन आम्ही परत गावी जातो बसमधून, आता रिटायर्ड होऊन आल्यानंतर जेव्हा घरी प्रोग्राम असतो त्यावेळेस युनिफॉर्म घातल्यानंतर, रिटायर्ड होऊन आल्यानंतर जेव्हा सिव्हिल एरियामध्ये जातो, आर्मी एरियामध्ये तर युनिफॉर्म रोजच असतो, त्याचं एवढं काही, पण जेव्हा आम्ही बसमधून आमच्या गावी चाललो होतो sangli, मग तिथं बसमधून जाताना प्रत्येक माणूस यांच्याकडे बघत होता, युनिफॉर्म घातलेला, आणि त्यांच्या साईडला मी बसले होते, तर मला खूप छान वाटत होतं.
हो हो बरोबर असतोच असतोच बरोबर आहे बरोबर आहे. ओके, अच्छा, बरोबर आहे, बरोबर. हा हा खरं आहे, खरं, अगदी बरोबर.
म्हणजे ते
नाही, खरंच अभिमानाची गोष्ट आहे.
त्यांच्याबरोबर आमची रिस्पेक्ट होतच असते.
खरं आहे, हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे. कारण तुम्ही तेवढं स्ट्रॉंगली तुम्ही संसार सांभाळता त्यांचा.
हो
म्हणजे आर्मीने आमच्या आयुष्याला अर्थ दिला असेल तर आमच्या बायकांनी त्याला स्थैर्य दिलंय ना, फार मोठी गोष्ट आहे.
हो,
Thank you very much sir, तुम्ही आला, मॅम तुम्ही आला, खूप छान. तुमच्या अनुभवातून सोसायटीला कळेल की आर्मी लाईफ कसं असतं, आर्मीच्या बायकांचं लाईफ कसं असतं. Thank you very much, धन्यवाद sir.
Thank you sir,
लास्टमध्ये सर मला सांगावंसं वाटेल की माझी एकतीस वर्षाची पेक्षा जास्त सर्व्हिस, चार वर्षापेक्षा जास्त एनसीसीचे पिरियड, असे जवळजवळ पस्तीस वर्ष मी वेपन सोबत आहे, आर्म सोबत आहे, युनिफॉर्म सोबत आहे.
Okay, येस, क्या बात है, बहुत बढ़िया,
खूप अभिमान वाटतो मला, माझ्या आर्मीचा खूप अभिमान आहे, मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे.
नक्कीच. हा,
आज या कार्यक्रमामध्ये आदरणीय ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर सर, अध्यक्ष अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four green F M Sangli या सर्वांचा मी आणि माझी पत्नी खूप खूप आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद sir.
धन्यवाद.
thank you, thank you very much sir, bye, all the best.
Thank you sir.
Thank you.
Thank you.
तर ती.